नमस्कार मित्र. खरं सांगायचं तर <clears throat> आज हा महत्त्वाचा मुद्दा आहे की जे काही आंदोलन आज मुंबईमध्ये जरांगे पाटील यांनी उभं केलेलं आहे, ते आंदोलनचं स्वरूप समाज कल्याण, समाजकारण असं त्याचं स्वरूप आहे, पण त्याचा हेतू मात्र राजकारण आहे हे नक्कीच लक्षात येतं. ते न लक्षात येण्या इतकं आपण कोणीच मूर्खही नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे की आरक्षणाचा जो टक्का आहे तो वाढवला जाऊ शकत नाही. <clears throat> काल एका वरिष्ठ व्यक्तीने वक्तव्य केलं की तामिळनाडूच्या धर्तीवरती घटनेमध्ये बदल करून ते आरक्षण आपण वाढवू शकतो. मित्रांनो, माझ्यासारखा एक सर्वसाधारण बुद्धिमत्तेचा व्यक्ती, तुम्ही पाहिजे तर नीट अभ्यास करा, जवळपासच्या कुठल्याही वकिलाशी बोला की त्यावेळेस ज्यावेळेस हा तमिळनाडू पॅटर्न बनला आणि एकूण 70% आरक्षण दिलं गेलं, त्यावेळेस अनुसूची 9च्या अंतर्गत हे आरक्षण दिलं गेलं. या आरक्षणाला कोर्ट देखील प्रश्न करू शकत नाही. पण त्यानंतर हेही अनुसूची 9 ही 100% खात्रीपूर्वक तुमचं आरक्षण तुम्हाला देऊ शकतं असंही आता राहिलेलं नाहीये, कारण यामध्ये कोर्ट जर घटनेचं उल्लंघन होत असेल तर त्याच्यावरती प्रश्न उभारू शकतं. आणि ह्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटची इच्छाशक्ती आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनी दोन्ही हाऊसेसमध्ये हा कायदा पारित करून घेणं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती राष्ट्रपतींची सही होणं, त्याच्यावर अंमलबजावणी होणं आणि जर कोर्टात ही केस गेली तर परत याला स्थगिती येणं, हे सगळं होऊ शकतंय. आणि हे सगळं सगळ्यांना माहिती आहे, अगदी जरांगे पाटील यांना देखील हे माहिती आहे. मी ब्राह्मण म्हणून नाही बोलत आहे, पण वस्तुस्थिती जी आहे, पहिल्या दिवसापासून आल्यापासून जरांगे पाटील एक म्हणतायत की शिंदे साहेबांना दाबलं जात आहे, त्यांना मराठ्यांच्या बाजूने बोलू दिलं जात नाहीये, अजितदादाही खूप चांगले आहेत <clears throat> आणि पहिल्यापासून टार्गेट एकच ठेवून आलेले ते की देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस कुठल्याही परिस्थितीत आम्हाला मुख्यमंत्री नको.
सरसकट सगळा मराठा समाज कुणबी जाहीर करणं हेही तितकं सोपं काम नाही. हां, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना कुणबीमध्ये देतोय आणि ते दिलंय आणि ते कुणबीमधून ओबीसीमध्ये त्यांना आरक्षण मिळतंय. पण दुसरी गोष्ट, हे आरक्षण मिळाल्यानंतर खरंच असा किती आमूलाग्र बदल या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यात येणार आहे आणि याचा फायदा ज्या लोकांसाठी आंदोलन होतंय त्यांनाच मिळणार का, असे अनेक मुद्दे आहेत. पण त्या मुद्द्यात मी न जाता माझा एवढाच मुद्दा आहे की हे केवळ आणि केवळ एकच व्यक्तीला टार्गेट करून, आणि ते का टार्गेट केलं जाते हेही सगळ्यांना माहिती आहे. आणि एकीकडे तुम्ही बघा ना, म्हणजे कशा पद्धतीने धमकी दिली जाते. एकाही मराठा बांधवाला काही झालं तर अख्खं महाराष्ट्र पेटवून टाकू, एकाही काय म्हणतात त्याला व्यक्तीला काही त्रास झाला तर आम्ही फलानं करू, ढेकणं करू. म्हणजे बाकीचं इथे कोणी राहतच नाही. हे कसल्या पद्धतीचं आंदोलन आहे? सर्वसामान्य लोकांशी काही घेणं नाही. ही सर्व मराठा समाजाची मानसिकता नाहीये हे मला माहिती आहे, पण दाखवायचा असा प्रयत्न करायचा जेणेकरून सर्व लोकांना मराठा समाजाबद्दल राग निर्माण होईल आणि लोकालोकांमध्ये, जाती जातींमध्ये फूट निर्माण होईल. समाज जो आज मूठ बांधलेली आहे, Hindutvaची जी मूठ बांधलेली आहे ती Hindutvaची मूठ सैल करायचं हा ह्यांचा हेतू आहे का, असा माझा प्रश्न आहे. म्हणजे जरांगे पाटलांचा हा हेतू आहे का? कारण ते दाखवायचं तसंच प्रयत्न करतायत ना, आम्हाला कोणाशी काही घेणं नाहीये. तसं सर्व मराठा समाजाची वृत्ती तशी नाही. हा, ओबीसीतून तुम्हाला आरक्षण मिळालं, आनंदच आहे, पण ज्या पद्धतीने तुम्ही जे मागणी करताय तुम्हाला स्वतःला देखील मान्य आहे की ती मागणी मान्य होणार नाही. पण केवळ देवेंद्र फडणवीस हे आता बोलतोच की ब्राह्मण मुख्यमंत्री आहेत आणि ते जरांगे पाटील यांना मान्य नाही. असो, तुम्ही याच्यावरती बिनधास्तपणे काय कमेंट करायचे आहेत ते करा, शिव्या द्या, काही करा, पण सत्य सत्य असतं.
असत्य एक शब्दही बोललेलो नाही आहे. जे सत्य आहे ते खूप विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक बोललेलो आहे. पटलं तर हो म्हणा, नाही पटलं तर तुमच्या प्रतिक्रिया बिनधास्त लिहा. जय श्रीराम, जय श्रीराम.